नमस्कार, Aastha's Marathi रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. आज आपण गॅस न पेटवता एक मिठाई बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी येथे मी एक कटोरी घेतलेली आहे, म्हणजे वाटी. त्यामध्ये एक कप कुठल्याही प्रमाण तुम्ही ठेवू शकता, त्या प्रमाणानुसार तुम्ही येथे एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. तसंच त्याच कपाने आपण एक कप मोजून डेसिकेटेड कोकोनट म्हणजे आपला खोबऱ्याचा किस तो घेतलेला आहे. येथे तुम्ही खोबऱ्याचा किस आपला जे रेग्युलर खोबरं असतं त्याचा का पाठीचा भाग आपला हा सालकटरनी काढून ते मिक्सरमध्ये फिरून घेतलं की त्याचा किस तयार होतो, तोही वापरला तरी चालेल. तसंच एक अर्धा कप आपण पिठी साखर घेतलेली आहे. ही आपली रेग्युलर साखर मिक्सरमध्ये बारीक करून एकदा गाळणीने गाळून घेतलेली आहे, ती साखर आहे ती अर्धा कप. येथे गोडाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त इथे टाकू शकता. तसंच एक चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण घेतलेले आहे ते एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. तसं आपण इथे पाव कप दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला थोडं थोडं टाकून याचा आपल्याला सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. दूध हे आपल्याला थंड हवं आहे, गरम दूध येथे वापरायचं नाही. तुम्ही डायरेक्ट फ्रीजमधलं दूध घेतले तरीही चालू शकेल. आता हे दूध आपल्याला थोडं थोडं टाकून छान असा सॉफ्ट असा पूर्ण व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम दूध आपल्याला यामध्ये ओतायचं नाहीये. जेवढा सॉफ्ट डो आपला छान होईल तेवढी मिठाई आपली ही सुंदर आणि मस्त अशी तयार होईल. येथे दुधाचा वापर आपल्याला थोडं थोडं टाक करतच आपल्याला यामध्ये टाकायचा नाही, कारण आपलं हे डो एकदम असं घट्टसर हवा आहे आपल्याला, खूप सैलसर नको. येथे पाव कप दूध आपल्याला हे पूर्ण लागलेलं आहे. जर इथे तुमचं मिश्रण थोडंसं सैलसर झालं तर तुम्ही इथे थोडंसं खोबऱ्याचा किस किंवा थोडीशी मिल्क पावडर इथे ॲड करू शकता. बघा इथे आपला हा डो छान असा तयार करून झालेला आहे. इथे आपण कुठलाही तूप किंवा काही वापरलेलं नाहीये. आता याचे आपण दोन गोळे तयार करून घ्यायचे आहे, एक थोडासा मोठा आणि एक थोडासा नॉर्मल छोटा, असे दोन गोळे आपण यामध्ये तयार करून घेतलेले आहे. जो मोठा गोळा आहे आपण तो बाजूला साईडला ठेवणार आहोत व छोट्या गोळ्यामध्ये आपल्याला येथे थोडासा रंग वापर करायचा आहे आपल्याला रंगाचा. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाका किंवा डायरेक्ट एक रंगाचाही मिठाई तुम्ही येथे तयार करू शकता. आणि रंग हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणताही वापरू शकता. मी इथे ग्रीन कलर टाकलेला आहे, फक्त एक थेंब आपण इथे ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. आता हा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. बघा आपला डो हा छान तयार झालेला आहे, एकदम घट्टसर असा हा आपला डो तयार आहे. आता इथे आपण एक प्लॅस्टिक शीटचा वापर करणार आहे. तुमच्याकडे ॲल्युमिनियम फॉईल पेपर असेल त्याचाही तुम्ही वापर करू शकता. आता यावर आपण थोडंसं एक अर्धा चमचा तूप आपण येथे टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं स्प्रेड करून घेतलेलं आहे, कागदाला पूर्ण लावून घेतले तूप ते. त्यावर आपल्याला हा ग्रीन कलरचा डो आहे तो ठेवून हा लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित हा लाटून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण एखादी चपाती वगैरे लाटतो त्याच प्रकारे, फक्त एवढं थोडंसं नॉर्मल जाडसर जसा पराठा ठेवतो आपण, आलू पराठा किंवा पराठा, त्या साईजमध्ये आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचे आहे. बघा इथे आपले हा छान अशी चपातीसारखा डोहा लाटून झालेला आहे. आता यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. तर थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहे ते आपण यावर टाकून घ्यायचे आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स येथे वापर करू शकता. थोडेसे बदामाचे काप टाकून घेतलेले आहे. सर्व बाजूने असे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आहे. जेव्हा हे खाताना मिठाईमध्ये ड्रायफ्रूट्स येतील त्यामुळे याची चव अजूनच छान लागते. बघा व्यवस्थित असे पसरवून घेतले. आता यानंतर आपण हा याचा रोल बनवून घ्यायचा आहे. बघा थोडंसं घट्टसर पीठ असल्यामुळे ते हाताला चिटकत पण नाहीये आणि रोल पण छान असा तयार केला जातोय. जर थोडंसं सैलसर असेल बॅटर तर तुम्ही प्लास्टिक शीटच्या मदतीने याचा हा रोल तयार करायचा आहे. बघा इझी असा हा आपला रोल तयार केला जातोय. बघा रोल मस्त असा हा तयार करून झालाय. परत आपल्या दोन्ही हाताच्या साहाय्याने एकदा याला छान असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे की जेणेकरून हा डो आपला व्यवस्थित एकजीव होईल आणि एकसारखा असा तयार होईल. बघा हा डो आपला छान असा तयार झाला आहे. आता हा आपण एक दोन मिनिटांसाठी साईडला ठेवायचा आहे. आता याच शीटवर आपल्याला जो व्हाईट कलरचा डो आहे आपला दुसरा मोठा साईजचा होता तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर याचीही आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण अगोदर आपण पोळी लाटली त्याच प्रकारे. पण हे थोडंसं वेळ गेल्यामुळे याला कसं होतं की थोडेसे क्रॅक्स येतात, पण काहीच हरकत नाही. आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून दिलं तर ते क्रॅक्स पण व्यवस्थित भरले जातात. बघा ती पोळी आपण लाटून झालेली आहे. आता यावर आपल्याला जो ग्रीन कलरचा रोल आहे तो रोल व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आता इथे आपण प्लॅस्टिक शीटच्या मदतीने हा रोल तयार करायचा आहे. तो कसा करायचा आहे ते दाखव. बघा एक वेळेस छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर प्लास्टिक शीट परत बाहेर काढून घ्यायची. परत एक व्यवस्थित असं फोल्ड मारायचं आहे. परत प्लॅस्टिक शीट आपल्याला व्यवस्थित पॅक करत चालायची आहे की जेणेकरून रोल आपला हा घट्टसर आणि एकसारखा तयार होईल. परत आपला हा पेपर हा आपल्याला काढून घ्यायचा आणि नंतर आपल्याला रोल परत तयार करत चालायचा आहे. बघा इथे घट्टसर पीठ असल्यामुळे रोल तयार करताना काही अडचण आलेली नाही आहे. आणि परत एकदा शीट ठेवून आपण व्यवस्थित एकदा प्रेस करून घ्यायचं आहे आणि सगळ्या साईडने आपल्याला हा रोल व्यवस्थित एकसारखा फिरून घ्यायचा आहे. बघा साईडची जी किनार आहे ती थोडीशी पोकळ राहते काही वेळेस, तर तीही आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे. एकदा दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करत चालायचे, त्याला सारखं एक दाब देऊन. बघा इथे रोल आपला हा छान असा तयार झालेला आहे. आता यावर मी थोडंसं चांदीचा वर्कचा वापर करणार आहे. तुमच्याकडे असल्यास तुम्ही वापर करू शकता किंवा नाही केला तरीही चालू शकतं, तरीही मिठाई सुंदरच लागणार आहे.
बघा एकदा व्यवस्थित लावून घेतलेला आहे आपण हा चांदीचा वर्क. आता एकदा परत प्लॅस्टिक शीटमध्ये आपल्याला हे छान असं रॅप करून घ्यायचं आहे आणि साईडच्या साईडने आपल्याला व्यवस्थित असं गोल गुंडाळी तयार करून घ्यायची आहे की जेणेकरून ते व्यवस्थित असा हा रोल आपला पॅक होईल. येथे तुम्ही रबरचाही वापर करू शकता. आता हे एक आपल्याला अर्धा तासासाठी फ्रीजरला ठेवायचं आहे. बघा अर्धा तास झालेला आहे. आता हे आपण रोल फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. आता हा प्लास्टिक शीटमधून आपल्याला हा बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा एकदम घट्ट आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे एकदम छान असा रोल आपला सेट झालेला आहे. बघू शकता एकदम मस्त असा आपला रोल तयार आहे. आता हा आपल्याला एक सुरीच्या सहाय्याने व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये इथे कापू शकता साईजमध्ये. बघा थोडंसं आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, थोडंसं नॉर्मल सुरुवातीला आपल्याला हार्ड जातं आहे, पण थोडासा एक दोन मिनिटासाठी रोल जर आपण तसाच ठेवला आहे बाहेर काढून आणि त्यानंतर चाकूच्या सहाय्याने जर आपण कापून घेतले तरीही आपली छान. इथे पाहू शकता आपल्या ही बर्फी अगदी सुंदर आणि मस्त अशी तयार झालेली आहे. रंगही सुरेख आहे, डबल लेअरमध्ये आहे म्हणून दिसायलाही छान दिसत आहे. आता याच पद्धतीने आपण हे बाकीचे रोलही जे बर्फी अशी कट करून घेणार आहोत. बघा एक दोन मिनिटं झाले की नंतर चाकूच्या सहाय्याने आपण व्यवस्थित कट केला की आपलं हे इझी असं बर्फी आपली तयार होते. बघा इथे आपण कुठलाही गॅस पेटवला नाही आणि कुठे काहीच कसलं टेन्शन नाही. अगदी मस्त एक नऊ ते दहा मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते. अगदी सुंदर आणि मस्त अशी बर्फी तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेली आहे आणि खाण्यास तर अप्रतिम अशी लागते आणि झटपट अशी ही तयारही होते घरच्या साहित्यामध्ये. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, मला खात्री आहे की बर्फी तुम्हाला नक्की आवडेल. अगदी सॉफ्ट अशी होते खाण्यास तर एकदम मस्त अशी. मी तुम्हाला तोडून पण दाखवत आहे, पाहू शकता इथे अगदी सुंदर आणि मस्त अशी झालेली आहे. बघा तोडताना पण एकदम सॉफ्ट, जसं आपण मलाई पेढा वगैरे असतो ना त्या प्रकारची आपली ही बर्फी तयार झालेली आहे. किती सॉफ्ट आहे ना. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.